आणि हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, आज या ठिकाणी वेळणेश्वर गटाचा हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मेळावा पार पडतोय. माझ्या आधी अनेक भाषणं झालीत आणि म्हणून मी आपला फार वेळ काही घेऊ इच्छित नाही, परंतु सत्तावीस जुलैला याच सभागृहामध्ये जो पक्षप्रवेश आपल्या माजी जिल्हा परिषद सदस्या नेत्राताई ठाकूर यांचा पक्षप्रवेश पार पडला आणि तो पक्षप्रवेश मुळामध्ये सव्वीस तारखेला ठरला होता, परंतु तो जाणून बुजून त्या ठिकाणी सत्तावीस तारखेला उद्धव साहेबांचा वाढदिवस होता आणि म्हणून उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना धक्का दिला. अशा प्रकारच्या बातम्या याव्यात, आमदार भास्करराव जाधव साहेबांना धक्का दिला अशा प्रकारच्या बातम्या याव्यात याकरता म्हणून तो सव्वीस तारखेचा पक्षप्रवेश सत्तावीस तारखेला आयोजित केला गेला. अरे परंतु ज्या उद्धव साहेबांचे चाळीस चाळीस आमदार सोडून गेले, इतके खासदार सोडून गेले, ज्या आमदार भास्करराव जाधव साहेबांनी अनेक संकटं आजपर्यंत झेलली, त्या उद्धव साहेबांनी आणि त्या आमदार भास्कर जाधव साहेबांना तुम्ही काय धक्का लावू शकता? ही तुमची काय भीषत आहे की तुम्ही त्यांना धक्का लावाल? आणि म्हणून कोणत्याही प्रकारचा धक्का हा आमदार भास्कर जाधव साहेबांना लागलेला नाही. आणि त्याचं उत्तर आज या ठिकाणी झालेली ही गर्दी आहे की अशा प्रकारच्या पक्षप्रवेशांनी आमदार भास्कर जाधव साहेबांना धक्का लावणं हे काही शक्य नाही, हे काही सोपं नाही, कारण भल्या भल्यांना आमदार भास्कर जाधव साहेबांनी धक्का दिलेला आहे. भल्या भल्याना आमदार भास्कर जाधव साहेबांनी धक्का दिलेला आहे. आणि म्हणून जर आपण रत्नागिरी जिल्ह्याचा इतिहास काढून बघाल, राजकारणाचा जर इतिहास काढून बघाल तर सातत्याने गेली चाळीस बेचाळीस वर्ष या ठिकाणी जर का कोणी राजकारणामध्ये सातत्याने जर निवडून आले असतील तर ते फक्त आणि फक्त आपले आमदार भास्करराव जाधव साहेब आहेत. फक्त आणि फक्त आमदार भास्कर जाधव साहेब आहेत. एक वेळा त्यांच्या वाटेला अपयश आलं, एक वेळा त्यांच्या वाटेला अपयश आलं, परंतु पुन्हा एकदा सांगतो की रत्नागिरी जिल्ह्याचा इतिहास काढून बघा, ज्याच्या ज्याच्या म्हणून त्या ठिकाणी पदरामध्ये अपयश आलं, विशेष करून आमदारांमध्ये. तर आपण चिपळूणचे आमदार बघा, आपण दापोलीतले आमदार बघा, आपण खेडचे आमदार बघा. दापोलीमध्ये त्या ठिकाणी सूर्यकांत दळवी साहेब एकदा पडले, पुन्हा त्या ठिकाणी निवडून येऊ शकले नाहीत. संजयराव कदम पडले, पुन्हा निवडून येऊ शकले नाहीत. रामदासभाई कदम पडले, पुन्हा त्या ठिकाणी लोकांच्यातून निवडून येऊ शकले नाहीत. चिपळूणमध्ये गेलात, आमदार सदानंद चव्हाण साहेब पडले, पुन्हा निवडून येऊ शकले नाहीत. रमेशभाई कदम पडले, पुन्हा निवडून येऊ शकले नाहीत. सुभाषजी बने साहेब पडले, पुन्हा निवडून येऊ शकले नाहीत. गणपतराव कदम दापोली राजापूरमधनं पडले, पुन्हा निवडून येऊ शकले नाहीत. फक्त आणि फक्त आले ते आपले आमदार भास्कर जाधव साहेब.
फक्त आणि फक्त आमदार भास्कर जाधव साहेब आले, इतकी घट्ट नाळ ही जनतेशी त्यांनी जोडलेली आहे. हा विधान हा गुहागर विधानसभा मतदारसंघ हा काय पूर्वीपासून त्यांचा मतदारसंघ नाही, हा पूर्वीपासून त्यांचा मतदारसंघ नसताना देखील इथं त्या ठिकाणी ते दोन हजार सात साली आले. इथं आल्यानंतर प्रत्येक त्या ठिकाणी घरोघर जाऊन जुनी जाणती लोक त्यावेळेस ती पक्षाची कोण आहेत त्या सर्वांना त्या ठिकाणी जाऊन भेटले, त्या सर्वांना जाऊन त्या ठिकाणी भेटले, सर्वांना साथ घातली, जवळ केलं आणि बघता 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 एक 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 माणूस त्या ठिकाणी त्यांनी जोडला, एक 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 माणूस त्या ठिकाणी जोडला. आपण सर्वांनी त्यांना दोन हजार नऊ साली निवडून दिलं. आदरणीय पवार साहेबांनी त्यांना मंत्री केला. मंत्री केल्यानंतर कोणालाही दमदाटी त्यांनी केलेली नाही, कोणाचीही अडवणूक केलेली नाही, कोणाची पायवाट रोखून धरली नाही, कोणाची विहीर अडवून धरली नाही, तो कोणाच्या बागेचं पाणी अडवून धरलं नाही. तर प्रत्येकाचा त्या ठिकाणी प्रत्येकाचा विकास काम करून, प्रत्येकाला आपुलकीने त्या ठिकाणी जवळ करून प्रत्येकाची विकास कामं केली. आणि ज्याचा उल्लेख आदरणीय पांडुरंग शेठ टापले यांनी केला, अतिशय भावुक ते त्या ठिकाणी या ठिकाणी आपण झालेलं बघितलं. त्यांनी उल्लेख केला, त्यांनी स्वतःपुरती उल्लेख केला. अशा असंख्य लोकांना त्या ठिकाणी त्यांनी मदत ही स्वतः आमदार भास्कर जाधव साहेबांनी केली. आणि म्हणून बघता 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 हा नवखा नवीन असलेला गुहागर विधानसभा मतदारसंघ हा आमदार भास्कर जाधव साहेबांच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा राहिला. आज आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे आहात. सत्तावीस तारखेला नेत्रा ठाकूर आपला पक्ष सोडून गेल्या. होय, सर्वांनी आमच्याकडे तक्रार केली, साहेब आपण त्यांना भरपूर दिला. बांधवांनो भगिनीनो, अशा वेळेस जेव्हा आपलं नेतृत्व हे राज्याचं नेतृत्व बनतं तेव्हा अशा प्रकारच्या छोट्या छोट्या सहकाऱ्यांवरती विश्वास हा नेतृत्वाला ठेवावाच लागतो, हा ठेवावाच लागतो. आणि त्यातनंच आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवला होता आणि म्हणून त्यावेळेस त्या गेल्या, आपण त्या ठिकाणी फिरलो. आम्ही जबाबदारी घेतली. तालुका प्रमुख सचिन शेठ असतील, मुळे भाऊ असतील, आमचे सचिन जाधव असतील, रघु आंबेकर असतील, शैलू साळवी असतील, मी सगळ्यांची नावं घेत नाही. अनेक लोकांनी त्या ठिकाणी आमचे पिंपरचे निखिल मोरे वगैरे ही सर्व मंडळी असतील, आमचे लतीफभाई लालू वगैरे असतील, या सर्व मंडळींनी आम्ही बाहेर पडलो आणि लोकांपर्यंत गेलो, लोकांपर्यंत गेलो. सचिन शेठ तुम्ही म्हटलात की या ऐका आणि विचार करा, ही संकल्पना माझी नव्हती, ती माझी नव्हती. ज्या वेळेस हा मेळावा घेण्यापूर्वी, ज्या वेळेस हा पक्षप्रवेश झाल्यावरती साहेबांनी एक भावनिक असं पत्र, ते काय फक्त भावनिक पत्र तुम्हाला भावनिक करण्यापुरती नव्हतं, तर त्या मनातल्या वेदना होत्या, त्यांचं मन त्यांनी काढून आपल्या समोर त्या ठिकाणी ठेवलं होतं. त्यांनी एक भावनिक पत्र आपल्या समोर पाठवलं, व्हॉट्सअपवरती पाठवलं. कधी पाठवलं? रात्री दहा वाजता पाठवलं. ते रात्री दहा वाजता आपण जे पत्र वाचलात, दुसऱ्या दिवशी आम्ही गुहागर रेस्ट हाऊसला त्या ठिकाणी लोकांना भेटण्यासाठी म्हणून आलो, ही गर्दी उसळली.
आणि लोकांनी सांगितलं की साहेब आपण त्या ठिकाणी येतो, त्याच ठिकाणी आपण मेळावा घ्यायचा. आणि आज हा मेळावा पार पाडण्याकरता म्हणून जेव्हा आम्ही लोकांच्यात गेलो तेव्हा आम्ही लोकांना म्हटलं की चला साहेबांचे विचार ऐकायला चला. लोक पण चिडून उठलेली होती, लोकांना राग आला होता, लोकांनी घडलेल्या गोष्टी पटलेल्या नव्हत्या, कारण साहेबांनी जे जे म्हणून त्यांच्या हातात देण्यासारखं होतं ते ते म्हणून जर या लोकांना दिलं होतं तर यांनी जाण्याचं काय कारण होतं, हे लोक त्या ठिकाणी संभ्रमात होती. आणि म्हणून आम्ही म्हणत होतो की चला साहेबांचे विचार ऐकायला चला. त्यावेळेस लोक आम्हाला म्हणत होती साहेब मी इतक्या गाड्या आणतो, मी तितक्या गाड्या आणतो, इतकी गर्दी करू, आपण आपली ताकद दाखवू. त्यावेळेस मी लोकांना सांगत होतो की आपले आमदार भास्कर जाधव साहेब हे गर्दीच्या पलीकडे गेलेला आपला नेता आहे, हा गर्दीच्या पलीकडे गेलेला आपला नेता आहे. त्यांना गर्दी कोणाला दाखवण्यासाठी करण्याची गरज नाहीये. ज्या ज्या वेळेस म्हणून आमदार भास्कर जाधव साहेबांवरती कोण घाव घालण्याचा प्रयत्न करतो, कोण घात घालण्याचा घात करण्याचा प्रयत्न करतो, त्या त्या वेळेस म्हणून जनता आपोआप त्यांच्या पाठीशी त्या ठिकाणी उभी राहते, कारण ते आपण सर्वांना पाहिलेलं आहे. आणि म्हणून कोणाला दाखवण्याची गर्दी करण्याची काही गरज नाहीये, कारण ह्यावेळेस फक्त घात नाही झालाय तर ह्यावेळेस विश्वासघात झाला, यावेळेस विश्वासघात झालेला आहे. आणि म्हणून कोणालाही आपण ओढून काढून घेण्याची गरज नाही. लोक स्वतःहून त्या ठिकाणी त्या ठिकाणी जमतील. आणि म्हणून साहेबांनी एक स्लोगन दिलं होतं ते आपण लोकांपर्यंत पोहोचवलं. आज तुमच्यापेक्षा जास्त मी आतुर आहे. एरवी आमची दोघांची त्या ठिकाणी चर्चा होते एखाद्या कार्यक्रमाला जाण्यापूर्वी, ह्यावेळेस झालेली नाहीये, कारण मी वेगळा फिरत होतो, ते त्यांच्या कार्यक्रमात व्यस्त होते. या ऐका आणि विचार करा असं साहेबांनी का नाव दिलं असेल हा मी देखील त्या ठिकाणी ऐकतो. आणि म्हणून मला देखील आपल्याप्रमाणेच या ठिकाणी आपल्याप्रमाणेच मी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी फार आतुर झालेलो आहे, फार आतुर झालेलो आहे. साहेबांनी एक पत्र लिहिलं, त्याच्यामध्ये लिहिलं होतं की जे जे म्हणून गेले ते स्वार्थासाठी गेले, स्वार्थासाठी म्हणून गेले हे पत्रामध्ये उल्लेख होता. बांधवांनो भगिनींनो, आपण पूर्वी दोन हजार बारा साली या जिल्हा परिषद या तालुक्यामध्ये पाच जिल्हा परिषद गट होते, नंतर चार जिल्हा परिषद गट झाले, आज पुन्हा पाच जिल्हा परिषद गट झाले. बांधवांनो भगिनींनो, गट रचना बदलली, गट रचना बदलली, परंतु या ठिकाणी आमचे अतुल, मागाशी त्यांचं नाव घ्यायचं राहिलं अतुल लांजेकरांचं, तेही त्या ठिकाणी गावोगाव जाऊन आमच्यासाठी फिरले, पक्षासाठी म्हणून फिरले. विचारा या ठिकाणी अतुल लांजेकरचे झोंबडी गाव असेल, कौंढर टाळसूर असेल, त्या ठिकाणी मढाळ असेल, त्या ठिकाणी सुरळ असेल, आम्ही सांगत होतो की ही लोक जी गेली आहेत ती स्वार्थासाठी गेली आहेत. स्वार्थ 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 म्हणजे इतका की अजून निवडणुका लागलेल्या नाहीयेत. परंतु ही चार गावं ज्यांची मी आता नावं घेतली ती चार गावं ही आज त्या गटामध्ये, वेळणेश्वर गटामध्ये राहिलेली नाहीयेत आणि त्याच्यामुळे तुमची गरज त्यांना राहिलेली नाही. कोणाकडे आल्या?
कोणाकडे आल्या? कधीच आल्या नाही. त्या चार गावांमध्ये त्यांनी फार फिरण्याचा त्रास घेतला नाही, परंतु पलीकडचं एक छोटं गाव पाली, ते पाली गाव त्यांच्या मतदारसंघात जाते, गटात जाते आणि म्हणून पालीत चार चार वेळा गेल्या, परंतु बाजूच्या मढामध्ये इथं आमचे अजय आलेले आहेत. तुमच्याकडे किती वेळा आल्या की चला माझ्यासोबत सांगायला. बांधवांनो, भगिनींनो, हेच मला तुम्हाला समजावून सांगायचं आहे. हाच स्वार्थ आहे की जिल्हा परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर झालेली असताना देखील त्या पक्ष सोडून गेलेले आहेत, त्या फक्त आणि फक्त निवडणुका लढण्यासाठी गेलेले आहेत. परंतु मला आपल्या सर्वांच्या साक्षीने एकच सांगायचं आहे, दोन हजार सात साली नेत्रादेवी तुम्ही पडल्या होता, तुम्ही पडल्या होतात. अनेक तुमच्या सोबतचे जे कोणी इथं आता दोन हजार सात साली सगळेच पडले होते, ज्यांना ज्यांना म्हणून तिथं दोन हजार सात साली पराभव पत्करायला लागला, त्याच लोकांना त्याच गटातनं त्याच तालुक्यातनं उभा करून आमदार भास्करराव जाधव साहेबांनी त्या ठिकाणी निवडून आणलेला आहे. भुंगणे गुरुजी त्या ठिकाणी पडव्या गटामध्ये पडले होते, नेत्रताई ठाकूर त्या ठिकाणी ह्या गटामधनं पडल्या होत्या, त्याचसोबत पूनमताई पासने त्या ठिकाणी पडल्या होत्या, आणखी गुहागरमधनं पण मी आता नाव घेऊ इच्छित नाही, परंतु तेही पडले होते. त्या सर्वांना उभी केली आणि त्या सर्वांना त्याच भागातनं निवडून आणली. या ही किमया आमदार भास्करराव जाधव साहेबांची आहे. आणि म्हणून तुमच्यासारखी एखादी फांदी या वटवृक्षाची, भास्कर जाधव नावाच्या वटवृक्षाची गळली म्हणून नवीन फांदी येणार नाही असं काही कोणी समजण्याचं कारण नाही. नवीन फांदी येणार नाही असं कोणी समजण्याचं कारण नाही, कारण वटवृक्ष अजून मजबूत आहे, त्याचं मूळ अजून मजबूत आहे, अजून नवीन फांद्या आपण तयार करू. त्या ठिकाणी आपण अजून नवीन फांद्या आपण तयार करू. आणि म्हणून आपण सर्व त्या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलो आहे. या सभागृहामध्ये या सभागृहामध्ये जेव्हा जेव्हा मी आलो त्या त्या वेळेस खारवी समाज फार मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेला असायचा. आता गाडी देताना पाच दहा मिनिटांपूर्वी आमची चर्चा झाली, मुळे भाऊ होते, मी होतो, साहेब होतो, फार वेदना झाल्या, वेदना झाल्या. आम्ही माणसं आहोत. वेदना एवढ्या करतात झाल्या की ज्या भारतीय जनता पार्टीने तुमचा आयुष्यभर मतदानासाठी वापर केला, आयुष्यभर मतदानासाठी वापर केला, काहीही तुमच्याकडे विकास काम केलं नाही, काहीही तुम्हाला दिलेलं नाही. का त्यांच्याकडे सत्ता नव्हती, आमदारकी नव्हती, सगळं काही होतं, परंतु दिलं नाही. तुमचा फक्त आणि फक्त मतदानासाठी त्या ठिकाणी वापर केला गेला. एखादी कुठली निवडणूक आली की रस्त्याचं पत्र नाचवायचं, चुना टाकायचं, हे उद्योग बरेच झाले. परंतु थेट आमदार भास्कर जाधव साहेबांनी रस्ते बंधारे लाव करून तुमची घरं तर वाचवलीच, ती वाचवलीच, ते त्यांचं कर्तव्य म्हणून त्यांनी केलं. परंतु सात सतरा नव्हे तर सत्तर पिढ्या, शंभर पिढ्या पुढची त्या ठिकाणी तुमच्या घराखालच्या जमिनी ह्या तुमच्या नावावर होण्याचं का होण्यासाठी म्हणून प्रयत्न करून ती आज तुमच्या नावावरती होत आहे. सत्तर पिढ्या हे काम पुढचं चालू राहील, आम्ही राहू नाही राहू, परंतु हे तुमचं नाव का घर तुमच्या नावावर राहील, अशा प्रकारचं भरीव काम आमदार भास्कर जाधव साहेबांनी केलं. त्यांनी आमच्यापासून फारकत घेण्याचं कारण काय, हा आमची चर्चा त्या ठिकाणी चालू होती. आणि म्हणून बांधवांनो, भगिनीनो, हटू नका, काळजी करू नका, त्या ठिकाणी आपण बाहेर पडू. आम्ही तर निश्चय केलेलाच आहे. दोन हजार सात साली या मतदारसंघामध्ये एखादा ग्रामपंचायत सदस्य पण नव्हता. आज हे फुललेलं व्यासपीठ दिसतंय, कोणी माजी सभापती आहे, कोणी पंचायत समिती सदस्य आहे, कोणी जिल्हा परिषद सदस्य आहे, कोणी सरपंच आहे, कोणी माजी सरपंच आहे. आज हे व्यासपीठ त्या ठिकाणी तुम्हाला फुललेलं दिसतंय, ते पुन्हा नंदनवन आपण फुलवल्याशिवाय शांत बसायचं नाही. हा निर्धार आणि निश्चय आजच्या निमित्ताने आपण या ठिकाणी केला पाहिजे आणि तो आपण करून आज या ठिकाणी बाहेर पडूया. अशा प्रकारच्या आग्रहाने विनंती करून आपल्या सर्वांना आपली रजा घेत असताना आपल्या सर्वांना नाही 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 आणि त्यामुळे अशा प्रकारे पक्ष बांधवांना भगिनींनो अडचणीत असताना आम्ही पण पळून जाऊ शकलो असतो ना, जाऊ शकलो असतो. एकोणचाळीस मध्ये अवघ्या भास्कर जाधव साहेब जेव्हा येतात तेव्हा एखाद्या आमदाराचं महत्व त्यांना किती वाटत असेल हा विचार तुम्ही केला. परंतु आमचं ठरलंय, पक्ष अडचणीत आहे, उद्धव साहेबांना घेरण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जातोय आणि म्हणून काही जरी झालं तरी पक्षाला आणि उद्धव साहेबांना त्या ठिकाणी आपण सोडायचं नाही,
हम तुम्हारे साथ हैं.
आपण सोडायचं नाही, आपण लढायचं. काय होईल होऊन होऊन वाटेला संघर्ष येईल, तो या व्यक्तीने आयुष्यभर केला, आयुष्यभर माझ्या वडिलांनी संघर्ष केलेला आहे आणि त्यामुळे आणखी काही वर्ष संघर्ष करायला लागला तरी चालेल, परंतु अजून चार वर्ष आमदारकीची शिल्लक आहे. आज ज्यांच्या मागणं काही लोक नाचत गेले त्यांनी फक्त एक विचार केला पाहिजे, आम्ही दोन हजार सात साली एखाद्या पडलेल्याला दोन हजार बारा निवडून आणू शकतो, तर पुन्हा एखादा व्यक्ती जर बाजूला गेला असेल तर नवीन तयार करून पण त्या ठिकाणी निवडून आणू शकतो, निवडून आणू शकतो. एवढी ताकद या सर्व शिवसैनिकांमध्ये आहे, साहेबांमुळे त्यांच्यामध्ये हे चैतन्य आहे. परंतु जर का तुम्ही ज्यांच्या मागण्या गेलाय त्या पडल्या तर उद्या तुम्हाला वाली कोण हाही तुम्ही बांधवांनो भगिनींनो विचार केला पाहिजे. आज तीन वर्ष अंकुशजी, तीन वर्ष आम्ही कोणी जिल्हा परिषद सदस्य नाही. प्रवीण शेटनी पत्र द्यावं, नेत्रा ठाकूरांनी पत्र द्यावं, विक्रांत जाधवांनी पत्र द्यावं, महेश नाटेकरांनी पत्र द्यावं आणि आमदार भास्कर जाधव साहेबांनी आमची कामं मंजूर करावी. जेवण वाढतो जो माणूस तो काय म्हणतो, घे रे दोन घास जास्तचे घे, दोन वडे अधिक घे, काय लागतोस का तू, त्याला काय बोलायला, त्याला फक्त वाढायचं असतं, जेवण बनवणं मागं असतो, त्याच्या हातामुळे चव असते. तसं ह्यांनी फक्त वाढण्याचं काम केलं, जेवण सगळं बनवून हे आमदार भास्कर जाधव साहेब देत होते. त्यांनी केलेली विकास कामं हे फक्त पत्र घेऊन तुम्ही पुढे जात होता, तुम्ही काहीच करत नाही असं आम्ही अजिबात म्हणणार नाही. परंतु जर का कोणी त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने प्रचार करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना जसं तसं उत्तर देण्याचं आपलं काम आहे. एवढं सर्वांनी आपण आजच्या निमित्ताने निश्चय करूया. पुन्हा या ठिकाणी या जिल्हा परिषद गटातनं शिवसेनेचा भगवा पुन्हा एकदा फडकवूया हा निर्धार आणि निश्चय करूया आणि आपल्या सर्वांना होऊ घातलेल्या नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या मनापासून सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.